आणि तालुका कुठला आहे?
माझं नाव दिगंबर गणपती तिडके, राहणार दिग्रस, तालुका अर्धापूर, जिल्हा नांदेड.
आपला जो ऊस जळालेला आहे ते अंदाजित किती एकर असेल?
अंदाजा 3.5-4 एकर ऊस आहे. माझ्या पत्नीच्या नावावर आहे आणि आमच्या बाजूला सुद्धा 2 एकर ऊस शेजाऱ्याचा सुद्धा, गोविंद पांचाळ यांचा सुद्धा जळालेला आहे शॉर्ट सर्किटमुळे आज.
अंदाजा किती लाखाचं नुकसान झालं असेल?
आमची अंदाजा नुकसान माझी 3.5 ते 4 लाख रुपयाचे नुकसान झालेली आहे. ठिबक, त्याच्यामध्ये पाईपलाईन, म्हणजे ठिबकची पाईपलाईन जे वरली होती की नाही ऊसाला पाणी देण्यासाठी, ते त्याच्यामुळे नुकसान झालेले आहे आमची.
बरं, हे नेमकं ऊस जळण्याच्या मागचं कारण काय?
याच्या मागचं कारण म्हणजे आज 4 ते 5 वर्षापूर्वी तातोडे साहेब इंजिनियर होते. आम्हाला सबस्टेशन कारखाना इथून लाईट सप्लाय होते. देगाव, दिग्रस, पिंपळगाव, नांदला आणि लास्टला म्हणलं तर शेलगावपर्यंत इथून सप्लाय होते. पण हे ताराचे जे प्रॉब्लेम जे आहेत, 40-45 वर्षापूर्वी म्हणजे याची म्हणजे लाईट इकडे गेलेली होती. तर आता ते तार कमकुवत झाले, तर आता ते रिपेअरिंग करायला आलेले आहेत. म्हणजे त्यांना आता इथं आम्हाला हे पुरामध्ये जास्त आहे, त्याच्यामुळे पार्किंग व्हायली. आणि रात्री सुभाष किशनराव तिडके आमच्या बाजूला जायचो समोर, तर त्यांच्या शेतामध्ये तार अक्षरशः पडला होता, म्हणजे एजीचा मेन लाईटचा. आणि आणखी पुन्हा त्यांचाच ऊस आजच्या 2 महिन्यापूर्वी त्यांचा सुद्धा ऊस जळालेला होता. अग्निशामक दलाने त्यांचे सुद्धा विजीला, आपल्या अर्धापूरून अग्निशामक दलाल ती त्यांचा सुद्धा ऊस विजीला. आणि आज अक्षरशः रात्री 7 वाजता त्यांनी ते तार जोडला, लाईट चालू केली, रात्रभर चालू राहिली. सकाळी आज दुपारच लाईट चालू केली शेलगावला, त्यांच्या त्या हिशोबाने त्यांनी चालू केली. तर अंदाजा 1 वाजता शॉर्ट सर्किटमुळे शेतामध्ये कोणीच नसतं, तर त्या आमच्या इथे या पोलमधून तार म्हणजे त्यांच्या ते कमकुवत झाले, ते पार्किंग होऊन खाली अक्षरशः आग पडली. आग पडून हे पूर्ण आमचा असा ऊस जळालेला आहे. आणि आणखी पुन्हा MSCB ला कळलं, MSCB चा फक्त लाईनमॅन आलं, कोणीच बेदखल घ्यायला तयार नाही आमची.
याच्या अगोदर असे काय घटना घडल्या होत्या?
याच्या अगोदर एक वेळेस घटना घडली होती, त्यावेळेला पण आम्ही यांना कळलं होतं, तेव्हा पण यांना काहीच केलं नाही आम्हाला. आणि भरपाई नुकसान सुद्धा आम्हाला काही मिळाले नाही. आता यावेळेस आम्हाला भरपाई नुकसान देण्यात यावी.